1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती सारोळ तालुका mohol या ठिकाणी संपन्न झाली. या जयंती सोहळ्यासाठी सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा अध्यक्ष तथा नियोजन समितीचे सदस्य चरणराज चौरे, त्याचप्रमाणे पेनूर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच रामदासभाई चौरे, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी अध्यक्ष अतुल भैया शिंदे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे संजीवदादा खिल्लारे हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या जयंती सोहळ्यामध्ये वृक्षारोपण, व्यसनमुक्त, त्याचप्रमाणे मुली शिकवा मुली वाचवा, हुंडा प्रतिबंधक व शालेय विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम झाला. या मंडळाचे अध्यक्ष सारोळ ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य मेंबर महावीर जाधव यांनी हे तगडं नियोजन केलं.